नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी, माता भगिनींनी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर बघा, सर्वात अगोदर आपण ह्या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जे काही म्हणजे पुढचा हप्ता जो आहे तो आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याच्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी माहिती जी ती ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनी महिलांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर सर्वांना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला पण सर्व माता भगिनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्वांना महत्त्वाची माहिती जी त्या ठिकाणी कळणार आहे. पुढच्या हप्त्याच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट जे आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली गुड न्यूज आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच आपण ह्या ठिकाणी या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि जी काही महत्त्वाची माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली ती आपण ह्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती नेहमीच आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो. बघा, लाडकी बहीण योजना, तर अखेर प्रतीक्षा संपली, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. बघा, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे काय, तर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. सर्वात मोठी अपडेट स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे त्या ठिकाणी काळजीपूर्वक पहा. यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की हप्ता कधी मिळणार आहे, त्या संदर्भातची महत्त्वाची माहिती त्यांनी दिली आहे. हा आता पुढचा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा जो हप्ता आहे त्याची तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही वाट पाहत असाल. बहुतेक महिलांचे जे काही परस पैसे आहेत ते त्या ठिकाणी खर्च झालेले असतील, कारण शेवटी तुम्हाला पैसे आले होते ऑक्टोबरच्या सुरुवातीला, ऑक्टोबरच्या सुरुवातीला पैसे आले होते. आता जवळपास नोव्हेंबर जो आहे तो एंडिंगला येत आहे, तरी देखील तुम्हाला आत्तापर्यंत पैसे जे तुमचे खर्च झालेले असतील. त्यामुळे आता तुम्हाला पुढचा हप्ता केव्हा मिळणार त्याची अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात मोठी अपडेट स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिली आहे ते आपण पाहणार आहोत. पुरावा तुमच्यासमोर आहे, पहा. बघा, टी व्ही नाईन मराठीला आलेली बातमी आहे, सोळा नोव्हेंबरची बातमी आहे, परंतु महत्त्वाची बातमी आहे. बघा, गरजू महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं राज्य सरकारनं महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. बघा, जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंत ही जी काही योजना आहे ती लोकप्रिय ठरलेली योजना आहे, महाराष्ट्र सरकारची लोकप्रिय योजना ठरलेली आहे. यामध्ये आत्तापर्यंत अडीच कोटी महिलांनी अर्ज केले आहेत, त्यापैकी दोन कोटी तीस लाख महिलांना लाभ मिळतो आहे, लाभ जो आहे तो मिळालेला आहे. राहिलेल्या ज्या काही वीस लाख महिला आहेत त्यांना देखील लवकरच लाभ मिळणार आहे. त्या संदर्भातची काही महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तुम्ही ज्या काही केलेल्या कमेंट्स असतात त्या आपल्या उत्तर देणं अतिशय गरजेचं आहे, ते देखील तुम्हाला उत्तर या ठिकाणी देतो. बघा, तर पाहू शकता बघा, महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी राजश्रीताई पाटील यांनी विचारला आहे, सांगितलेलं आहे बघा. खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळे माहिती छान व्यवस्थित सांगतात. तर राजश्रीताई पाटील यांचा देखील खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही आपले व्हिडिओ पाहतात त्यासाठी तुमचं खूप खूप मी आभार मानतो. त्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तुम्ही आपल्या व्हिडिओला पाहतात, आपल्या व्हिडिओला चांगला तुमचा सपोर्ट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचतो आणि त्यांना देखील ही महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी कळते. त्यासाठी सर्व माता भगिनींचं त्यासोबतच राजश्रीताई पाटील यांचं देखील त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आता बघा पुढचा त्यांचाच प प्रश्न आहे या ठिकाणी वंदनाताईंनी विचारला प्रश्न आहे बघा. वंदनाताई लाभे, आम्ही अजून फॉर्म भरला नाही तर यावेळेस फॉर्म भरायचा असल्या काय करायचं? बघा, अर्ज जे आहेत ते अजून सुरू झालेले नाहीत. आता अर्ज का सुरू झालेले नाहीत, अर्ज बंद होण्याचं कारण काय आहे? तर बघा, ज्यांना अर्ज भरायचे आहेत, बहुतेक महिला आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना अर्ज करायचे आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, परंतु अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी बंद आहेत. अर्ज बंद होण्याचं कारण काय? तर आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतरच तुमचे अर्ज जे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी करता येतील. ज्यावेळेस या ठिकाणी आचारसंहिता संपल्यावर सरकार जो काही निर्णय घेईल त्या निर्णयानंतर तुमचे जे काही अर्ज आहेत ते सुरू होणार आहेत. अर्ज आता सध्या जे आहेत ते बंद आहेत, त्यामुळे अजूनपर्यंत कोणालाही अर्ज करता येणार नाही. अर्ज जसे सुरू होतील त्याची सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर सर्वांना अपडेट मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, पुढे बघा, सना खान यांनी लिहिलेले, मुझे भी पैसे नहीं आए, मैं फॉर्म सप्टेंबर में भरी थी. पाहू शकता बघा, सप्टेंबरमध्ये ह्या ठिकाणी सनाताई भगिनी आहेत आपल्या, त्यांनी ह्या ठिकाणी प्रश्न विचारला आहे, मुझे भी पैसे नहीं आए. तर बघा, जर आपण पाहिलं सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला जर तुम्ही अर्ज भरले असतील तर ते अर्ज जे आहेत ते पेंडिंगमध्ये आहेत, ते अर्ज अजून तपासलेले नाहीत, ते अर्ज मंजूर होतील. अर्ज मंजूर झाल्यावर महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग जर असेल तर तुम्हाला पैसे यायला कुठली अडचण होणार नाही. आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे ते लगेच जमा होऊन जातील. त्यासाठी सर्वांनी लगेच म्हणजे जर तुमचे पैसे आलेले नसतील तर लवकरात लवकर आधार सीडिंग जे ते करून घ्यायचे, म्हणजेच तुम्हाला पैसे यायला कुठली अडचण होणार नाही. तर आता आपण पुढची महत्त्वाची माहिती पाहूया. पुढच्या हप्त्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांनी काय माहिती दिली ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, जुलैपासून महिलांच्या बँक खात्यात या योजनेअंतर्गत पैसे येण्यास सुरुवात झाली. निवडणूक आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. मात्र आता सर्वांनाच प्रतीक्षा आहे ती म्हणजे डिसेंबरचा हप्ता केव्हा मिळणार. बघा, तुमचे देखील पैसे खर्च झाले असतील आणि तुम्हाला देखील डिसेंबरचा हप्ता केव्हा मिळणार याची प्रतीक्षा आहे, म्हणजेच पुढचे पैसे केव्हा मिळणार. तुम्ही वाट पाहतात का पैशांची? तर तुम्ही वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त पैसे लिहून पाठवायचे आहे, म्हणजेच तुम्हाला लगेचच पैसे जे ते त्या ठिकाणी सरकारतर्फे पाठवले जातील. जर तुमचे पैसे संपले असतील, खर्च झाले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा पैसे म्हणून, म्हणजे संपून समजून जाईल की तुम्हाला त्या ठिकाणी आता जे काही पैसे ते तुमचे संपलेले आहेत. आता बघा, एकीकडे या योजनेवरून विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. ही योजना ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुरू करून महिलांचं मत खरेदी करण्याचा प्रयत्न होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून देखील विरोधकांना तोडीस तोड उत्तर दिलं जात आहे. आता या योजनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्वात मोठी अपडेट दिली. बघा, स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अपडेट दिली. नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री?
तर बघा, लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता हा मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार आहे असल्याचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी म्हटलं. बघा, मतदान झाल्यानंतर म्हणजेच मतदान झालं, आचारसंहिता संपली की लगेचच तुम्हाला पुढचा हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी जमा होणार असल्याचं स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे बोलताना या योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार जी काही हल्ला बोल आहे तो केलेला आहे. उद्धव ठाकरे म्हणा मला म्हणालेत, दहा दिवस थांबा की तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो. लाडकी बहीण आणली म्हणून हा राग आहे का? सावत्र भावांना तुम्ही निवडणुकीत जोडा दाखवा. महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली आहे. विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करू. आमची नियत साफ आहे. हे सरकार देना बँक आहे, घेना बँक नाही. निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी म्हटलंय. पाहू शकता बघा, निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. म्हणजेच तुमचे जे काय आता पैसे संपलेले आहेत ते तर तुम्हाला पुन्हा एकदा पैसे या ठिकाणी वाटप होणार आहेत केव्हा आचारसंहिता संपल्यानंतर. आता आचारसंहिता केव्हा संपणार आहे? तर आचारसंहिता संपणार आहे पंचवीस नोव्हेंबरला. पंचवीस नोव्हेंबरला आचारसंहिता संपली की त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, वीस नोव्हेंबरला मतदान आहे, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागेल, पंचवीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी आचारसंहिता संपेल. म्हणजेच पंचवीस नोव्हेंबरपर्यंत कुठलं तरी सरकार जे आहे ते त्या ठिकाणी स्थापन होईल. आता यामध्ये महत्त्वाचं लक्षात घ्या, आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयेच येत होते सर्व महिलांना, परंतु आता पुढचा हप्ता तुमचा एकतर एकवीसशे रुपयांचा असेल किंवा तीन हजार रुपयांचा असणार आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे एकवीसशे रुपये महायुतीकडून आणि तीन हजार रुपये महाविकास आघाडीकडून तुम्हाला मिळणार आहे. महाविकास आघाडीने तसं जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे आणि महायुतीने देखील जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेले आहे. आतापर्यंत पंधराशे रुपये मिळत होते, यामध्ये सहाशे रुपयांची वाढ करून एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला देऊ असं त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट किंवा प्रदर्शित केलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती जी ती पाहिलेली आहे. सर्व महिलांचे जे काही पैसे आहेत ते आधार लिंक खात्यातच येणार आहेत, कारण पैसे जे आहेत हे डी बी टीच्या माध्यमातून येतात. त्यासाठी लवकरात लवकर सर्व महिलांनी आधार लिंक करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पैसे यायला कुठली अडचण राहणार नाही. लाडकी बहीण योजनेची अपडेट तुम्हाला आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.